Vidarbha youth farewell society Amravati संचालित टायटन्स किंडर गार्डन स्कूलच्या बडनेरा मेन रोड, दस्तूर नगर, देवरणकर नगर आणि हॉलिवूड कॉलनीच्या चारही शाखेमध्ये कृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवामध्ये शाळेतील नर्सरी ते सिनियर KG पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतला. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थी श्रीकृष्ण राधेच्या वेशभूषामध्ये उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा उत्तम प्रतिसाद होता. शाळेतील वातावरण दहीहंडी उत्साहाच्या माध्यमातून अतिशय आनंददायी होते. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उत्साहाचे, आनंदाचे वातावरण दिसत होते. या प्रसंगी सुरुवातीला विद्यार्थ्यांना कृष्ण जन्माची कथा शिक्षकाद्वारे सांगण्यात आली. चिमुकले बालगोपाल कृष्ण आणि राधाच्या वेशभूषामध्ये आलेले होते. यावेळी विद्यार्थ्यांना कृष्ण जन्मावर आधारित एक चित्रपटही दाखवण्यात आली. त्यानंतर विद्यार्थिनींनी सुंदर नृत्य सादर केले. काही विद्यार्थिनींनी सुंदर श्लोक सादर केले. काही विद्यार्थिनींनी कृष्ण जन्मावर आधारित भाषणही दिली. त्यानंतर दहीहंडी कार्यक्रमाला सुरुवात केली. चिमुकले बालगोपाळ दहीहंडीसाठी सज्ज झाले होते. त्यामुळे शाळेचे वातावरण अतिशय प्रसन्न आणि मनमोहक बनलेले होते. पालकवर्गांनी भरभरून हा उपक्रमाला प्रतिसाद दिला. शाळेच्या प्रांगणामध्ये चिमुकल्यांनी, बालगोपालांनी दहीहंडी सुद्धा फोडली आणि दहीहंडीचा आनंद घेतला. कार्यक्रमाचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांनी वाव देणे आणि भारताच्या प्राचीन संस्कृतीची ओळख विद्यार्थ्यांना माहिती व्हावी या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्कृष्ट राधा आणि कृष्णाच्या वेशभूषातील विद्यार्थ्यांना पारितोषिके घोषित करण्यात आली आणि विद्यार्थ्यांना काला देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उत्तम ब्राह्मणवाळे, The Sting Operation News, Amravati.